नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
व्हीव्हीपॅट मशीनची संख्या पाच पट करण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. लोकसभेची मतमोजणी रखडण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध. पुन्हा राम मंदिर निर्मिती आणि तीनशे सत्तर कलम रद्द करण्याचा पुनरुच्चार. सुप्रिया सुळे यावेळी नक्की हरणार. निवडणुकीत पवारांना आपल्या मुलीसाठी जास्त वेळ द्यावा लागतोय. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील.
सुप्रिया सुळे हरणार, बारामतीमध्ये सुप्रिया सुळे नक्की हरणार. आता किती मार्जिनने हरणार हे अजूनही पंधरा दिवस असल्यामुळे स्पष्ट व्हायचं आहे. पण त्या हरणार हे क्लिअर झाल्यामुळेच मोठ्या प्रमाणात शरद पवारांनी बारामती मतदारसंघातले त्यांचे प्रवास वाढवले की जे कधीच शरद पवार करत नव्हते. शरद पवारांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये शेवटच्या दिवशी बारामतीमध्ये येणं प्रेफर केलं, पण आता त्यांना अवघड आहे, स्वतःची मुलगी जास्त महत्त्वाची, बाकीचे उमेदवार नंतर.
लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसण्याची शक्यता. राधाकृष्ण विखे पाटील अहमदनगरमधील सभेत भाजपमध्ये प्रवेश करण्याची चर्चा. वसंतदादांच्या कुटुंबाने बॅट हातात घेऊन खेळायला जाण्यापेक्षा अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवली पाहिजे होती. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील.
सांगली जिल्ह्यामध्ये जी स्थिती आधी होती की प्रचंड मताधिक्याने संजय काका पुन्हा खासदार होणार, भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाचा खासदार होणार, त्या स्थितीमध्ये बदललेल्या परिस्थितीमुळे काहीही फरक पडलेला नाही.
आणि मला असं वाटतं की याचं क्लिअर लॉजिक आहे ते असं आहे की गेल्या वेळेला उलट प्रतीक पाटलांना पडलेली मतं थोडी तरी सबस्टॅन्शियल होती, त्यात डिव्हिजन होणार. हां, प्रतीक पाटलांचे बंधू विशाल पाटील हे काही काँग्रेसच्या चिन्हावर उभे नाही राहिले, प्रतीक पाटील काँग्रेसच्या चिन्हावर उभे होते. एक फार मोठी वोट बँक ही प्रत्येक मतदारसंघामध्ये कुठल्याही पक्षाची असते, त्याला इंग्लिशमध्ये इंट्रिन्सिक पॉवर म्हणतात. एक जसं म्हणजे माणसाची एक इंट्रिन्सिक पॉवर असते की ती जर जास्त असली तर आजारपणा आल्यानंतरही तो टिकतो बराच काळ. तशी पक्षांची इंट्रिन्सिक पॉवर असते, तर ती इंट्रिन्सिक पॉवर जी आहे ती चिन्हावर पडते आणि ह्यांनी ते चिन्ह बॅट घेतलेलं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्यांची जी वोट बँक आहे ती दोन विरोधकांमध्ये डिवाईड झाली तर उलट मार्जिन काकांचं वाढणार, म्हणजे मतं तेवढीच पडली तर मार्जिन वाढणार, कारण वन टू वन जे होतं त्याच्यामध्ये वन टू टू झालं. तर मला काही अडचण वाटत नाही.
बोलला की.
मावळ लोकसभेत दहा वर्ष एकमेकांचे तोंड न पाहणाऱ्या बारणे जगताप यांच्यात अखेर मनोमिलन. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात नाकाबंदी दरम्यान कारमधून त्रेसष्ट लाखांची रोकड जप्त, पंधरा दिवसातील चौथी मोठी कारवाई. सोशल मीडियावर जाहिराती टाईप व्हिडिओ प्रसारित केल्यामुळे संजयकाका पाटील व गोपीचंद पडळकर यांना कारणे दाखवा नोटीस. आणि मिरजेत उमेदवारांच्या प्रचारासाठी आलेल्या चंद्रकांत पाटलांची भेट नुसती नावाला, खड्डेमय रस्त्यातून गाड्यांचा ताफा, पडझड झालेल्या दुर्लक्षित लालबहादूर शास्त्रींच्या पुतळ्याला हार घालून फोटो सेशन.
मेरा पहला।